नमस्कार, ओम साईराम. मी सारिका आणि साईबाबांच्या रीडिंगमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर हे बघा, हा जो आपला ओरा क्लीन करायचा असतो त्यासाठी हे आहे की मी संपूर्ण सगळीकडचा ओरा क्लीन करून घेत असते आणि मग कार्ड असतील माझे, क्रिस्टल असतील आपले, तुमची रेकी असेल, तर सगळ्याला हे फिरवलं जातं. त्यावेळी त्याचा ओरा क्लीन होतो. तुम्ही लोक उदबत्ती वापरता, पण आम्हाला आता हे वापरावं लागतं. तर हे बुक करा हे सांगत असते मी. आपण दुपारी लाईव्हला हे घेऊया सारिका लाईफस्टाईलला. तर ह्यानं सगळा ओरा, आजारपण, दृष्ट सगळे बघा, प्रत्येकाच्या माझ्या सामानाला काही तुमचं पाठवायचं असो, सगळीकडं माझं हे चालू असतं. अगदी एक फिरोजाचं ब्रेसलेट जरी असलं तर मला हे दिवसाला जवळजवळ नाही का रात्रीतनं तीन तीन चार ह्याला लागतात, मला 5 तरी रोज लागतात. एवढं मी ह्याचं क्लिनिंग करत असते आणि स्वतःचं पण करत असते. तर हे कामाची चीज आहे, साग आहे ह्याला म्हणतात. दृष्ट काढण्यासाठी, ओरा क्लीन करण्यासाठी, निगेटिव्ह एनर्जी घराबाहेर घालवण्यासाठी, जळकुट्या माणसांना आपल्या आयुष्यातनं लांब करण्यासाठी, आपल्यापर्यंत न येऊ देण्यासाठी, आपल्या ओऱ्याच्या एक हात असा घेऊन जरी आपण संपूर्ण आपली अशी दृष्ट काढू शकतो आपण, किंवा मुलांची काढू शकतो, घराची काढू शकतो. आणि आपलं काम झालं की आपण ह्याला विजवू पण शकतो. म्हणजे आपल्याला वाटलं आता सगळीकडं क्लीन झाले, आता मी आत्ता ऑफिसमध्ये आले की मी हे रोजचं काम आहे, फक्त आज दाखवते तुम्हाला की हे सगळं क्लीन करायचं. कार्ड रिडिंगला घ्यायचे तर कार्डसुद्धा नाही का क्लीन करून घ्यायची सगळी, आणि मगच ऊर्जा स्थापन होते. बाबा येतात आपल्यापाशी आणि मग आपल्याला छान छान कार्डाचं रिडिंग करता येतं. तर हे महत्त्वाचं आहे. तर सगळ्यांनी दुपारच्या लाईव्हमध्ये आज या, म्हणजे तुम्हाला भरपूर कमी दरामध्ये थोडंसं मिळून जाईल. खूप चला तर चला, नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला बघूया साईबाबा काय म्हणतात ते. पण त्या आधीचा व्हिडिओ पण तुम्ही पाहिला आहे तर जरूर दुपारी 2:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला जरूर या. खूप साऱ्या गोष्टींचा तिथं तुम्हाला आज कमी प्राईजमध्ये मिळणार आहे. जसं की पेन आहे, एंजल्स आहेत, परत नवग्रह चौकी आहे, लाकडी आहे, क्रिस्टलची आहे, झाडं आहेत, पायराईटचे किट आहेत, स्वामी किचन आहे, स्वामी प्लेट आहे, साधी सॅलनाईट प्लेट आहे. अजून खूप सारं तुम्हाला त्यामध्ये जेवढ्या वेळात अर्धा तासात मला देता येईल. पण एकच अट एकच आहे माझी, एक तर 1000 रुपये आधी बुकिंग करा तर तुम्हाला नक्की मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे लाईव्हमध्ये डायरेक्ट पेमेंट करा तर मिळेल. लाईव्ह संपला, विषय संपला, मी व्हिडिओ प्रायव्हेट करत असते, त्यामुळे त्याच्या पुढं कोणाला खरेदी करता येणार नाही. त्यामुळं बरोबर कसं आपण 11ला हे सॉरी 11 <laughs> वाजलेत ना, बरोबर कसं आपण 2:30 वाजता हजर राहू हे सगळ्यांनी बघायचं आहे. चला, बाबांनी दिली आहेत आपल्याला आज 5 कार्ड. तर करा बघा आपल्याला कोणतं आपल्याला आकर्षित करत आहे कार्ड. 5 कार्डांपैकी इकडनं चालू आता 1 2 3 4 आणि 5. 5 पैकी कोणतं कार्ड तुम्हाला आकर्षित करत आहे स्वतःकडं हे बघा आणि मग आपण रीडिंगला सुरुवात करूया.
तर चला बघूया आपण पहिलं कार्ड बाबा काय म्हणत आहेत. मौन. काय आपण प्रश्न विचारला बाबांना, त्याच्यावर बाबा सांगतायत शांती शांती शांती, काहीही बोलू नका, शांत बसा, जे काम व्हायचंय ते व्यवस्थित होईल. मौन ह्याचा अर्थ तोच आहे. रागात असाल तरी शांत बसा, कोणतं काम होत नसेल तरी शांत बसा. आजचा दिवस किंवा आत्ता विचारलेला प्रश्न हा शांत बसून सुटणार आहे, हे एकच उत्तर बाबा तुम्हाला देत आहेत. तर चला या उत्तरा ह्याच्यापासनं आपला आपला प्रश्न जो आहे त्याच्यावर काम करा. ओम साईराम. कार्ड नंबर 2 काय म्हणतात बाबा? कार्ड नंबर 2 ला ओम साईराम काय म्हणतात बाबा? बाबा म्हणत आहेत, आपकी चिंताएं, डर, गुस्सा, दर्द, ईर्ष्या और आपकी बीमारियां मेरी धुनी से जला दे. अगदी बरोबर. जे साई भक्त आहेत त्यांना माहिती आहे की धुनीमध्ये, उदीमध्ये काय चमत्कार आहे ते. तर बाबा तेच सांगतायत की माझ्या भक्तीमध्ये लीन व्हा. तुम्हाला मी खूप वेळा सांगितलं की सगळे देव देवता असू दे, गुरु असू देत, त्यांची पारायणं असतात, काय असतात, पण बाबा एकटे असे आहेत पृथ्वी तलावरच्या गुरूंपैकी बाबा एकटे असे आहेत की ते फक्त मागतात आपल्याला एकदा शिर्डीला या, सगळी दुःख माझ्या समाधीवर तुम्ही टाकून द्या आणि तिथून पुढचं तुमचं आयुष्य बघा कसं होतंय ते. 11 वचनं बाबांनी दिली आहेत आणि ती 11 वचनं जो शिर्डीला जातो दर महिन्याला त्याची 11 वचनं ही पाळलीच जातात. मी म्हणते शिर्डीला तर एकदा जावा, बाकीच्या वेळा तुम्ही तुमच्या जवळपासच्या साई मंदिरात जावा, पण बाबांसारखा प्रताप कुणीच दाखवू शकत नाही आणि बाबांसारखं काही होऊच शकत नाही असं मी तरी स्वतः मानते. आणि त्यांच्या उदीमध्ये जी ताकद आहे ती ताकद तर नाहीच नाही. हे साई भक्तांना माहिती आहे की माझ्यापर्यंत उदी पोचली, मला जर एखाद्या महिन्याला नाही जायला जमलं आणि जर मला कोणी उदी पाठवली तर मी अक्षरशः साक्षात म्हणते बाबांनीच मला उदी पाठवली. मी आजारी असेल, कुठल्या ना कुठल्या ताईला इच्छा होती की ताईला उदी पाठवून द्यावी आणि ती उदी आणि प्रसाद माझ्यापर्यंत पोचत असतो. तर तीच उदी, त्याच्यावर विश्वास ठेवा असं बाबा सांगत आहेत. आणि दुसरी गोष्ट की हे जे सगळं आहे ते जाळून टाका. तुमच्या मनामध्ये चिंता आहे, डर आहे, गुस्सा आहे, दर्द आहे, ईर्ष्या आहे, बिमारिया, हे सगळं माझ्या तिथं येऊन तुम्ही अर्पण करा. तिथं बाबांची पेटती धुनी चालू असती. सगळं आपण आपल्या मनात घ्यायचं असं की माझ्यातली ईर्ष्या, माझ्यातली काय जे आहे आणि त्याच्यात असं आपण अर्पण करतोय असं इमॅजिन करायचं किंवा तिथं उभं राहून केलं तरी चालतं. आयुष्य सुधारेल. हे अतिशय महत्त्वाचं कार्ड होतं. ज्यांनी प्रश्न विचारला होता ना त्यांनी जरूर शिर्डीला जा आणि आपल्यामधले हे जे काही पाची गुण आहेत ते तिथं स्वाहा करून या. पुढचं आयुष्य बघा कसं बाबा तुम्हाला देतायत ते. चला ओम साईराम. कार्ड नंबर 3.
कार्ड नंबर 3, श्रद्धा, सबुरी, भरोसा, जे मी तुम्हाला सारखं सांगते आणि ते तुमचं माझ्यावर नाहीये ते. धैर्य रखिए, धीरज रखिए, आपके पास उत्तर ना हो तभी भी इंतजार कीजिए और भरोसा रखिए. सांगायला पाहिजे स्पष्टीकरण ह्याचं मी काही तुम्हाला. भरोसा, श्रद्धा, सबुरी, धैर्य रखिए, आपण धैर्य ठेवा थोडंसं, धीरज रखिए, थोडं शांत बसा. आपके पास उत्तर ना हो तभी भी इंतजार कीजिए और भरोसा रखिए. तुम्हाला माहीत आहे कुठलीही गोष्ट की थांबलं तर त्याचं तुम्हाला उत्तर मिळणार आहे, नाही थांबलं, घाई केली तर ते मातीत जाणार आहे. त्यामुळं आत्ता जो प्रश्न तुम्ही विचारताय त्याला श्रद्धा सबुरीची गरज आहे असं बाबा सांगत आहेत. थोडं थांबा, सगळं नीट होईल, हेच बाबा तुम्हाला उत्तर देत आहेत. श्रद्धा आणि सबुरी आणि भरोसा. चला, कार्ड नंबर 4 काय म्हणत आहेत बाबा? कार्ड नंबर 4 काय म्हणत आहेत बाबा? कर्मों की शुद्धी. गुरु, देवदूत, स्वर्गदूत तथा अभिभावक स्वर्गदूत आपके कर्मों की शुद्धी करेंगे. आता देवदूत कोण आहेत सांगा. देवदूत कोण आहेत? देवदूत कुणाला मानलं जातं? देवदूत यांना मानलं जातं एंजलला. सॉरी, देवदूत एंजलला मानलं जातं. म्हणूनच सांगते मी, एंजल खरेदी करा, म्हणजे तुमचे ही कामं देवदूतासारखी युनिव्हर्सपर्यंत पोहोचतील, देवांपर्यंत पोहोचतील. गुरु, देव, स्वर्गदूत तथा अभिभावक स्वर्गदूत आपके कर्मों की शुद्धी करते हैं. त्यांच्याशी बोला, त्यांना सांगा. आपण एकपरी एकमेकाला सांगू शकत नाही. समजा मी आत्ता काहीतरी पाप केलंय समजा, तर मी तुम्हाला सांगू शकते का? माझ्या मिस्टर मुलांना सांगू शकते का? मैत्रिणींना सांगू शकते का? नाही सांगू शकत. त्यावेळी आपल्याला हे काम येतं की मला माहिती आहे मी चूक केली, मी आत्ता काहीतरी चूक केली आहे, तर मी एंजलला हातात घेऊन तिला सगळं सांगू शकते की हे एंजल, मला माफ कर, मी आत्ता हे हे केलंय आणि तू देवाला जाऊन सांग, युनिव्हर्सला जाऊन सांग की माझ्याकडनं ही चूक झाली आहे, मी क्षमा याचना मागत आहे. ही सगळी कामं एंजल करतात. म्हणूनच हे कार्ड आज आलेलं आहे की भरपूर जणांनी 2:30 वाजता येऊन एंजल खरेदी करायच्या आहे. कळला अर्थ? कर्मों की शुद्धी फक्त एंजल आपले करू शकतात. पुढचं कार्ड, भरोसा और आस्था. भरोसा और आस्था. आपके भय तथा चिंता से मजबूत आपकी आस्था होनी चाहिए. भीती नाही वाटली पाहिजे. ताईला 340 रुपये दिलेत, तेलाची बाटली येईल का नाही? ताईला 200 रुपये दिलेत, वांग क्रीम येईल का नाही? इकडं अजून कुणाला तरी 500 रुपये दिलेत, त्यांचं ते येईल का नाही?
हे नाही वाटलं पाहिजे. इथं येतो भरोसा आणि आस्था. तुमच्या भीतीवर किंवा तुमच्या शंकेवर वरचढ झाला पाहिजे भरवसा. तो कुणावरचा पण असू दे, माझ्यावर तर नक्कीच ठेवा, कारण मी काही कुणाचं खाणार नाही आहे. तर भरोसा आणि आस्था हे सुंदर कार्ड बाबांनी शेवटचं दिलेलं आहे. तर चला आजचा कार्ड रिडिंगचा व्हिडिओ इथंच थांबूया. पण 2:30 वाजता धमाकेदार ऑफर आहेत, प्लीज सगळ्यांनी या आणि त्याचा लाभ घ्या. म्हणजे तुम्हाला पण काही गोष्टी मिळून जातील पटापट आणि सगळं छान होईल. तर चला, ओम साईराम. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.